नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWSमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. परमपूज्य गुरु माऊलींच्या वाढदिवसानिमित्त सेवेकरी संदीप पाटील व गजानन भाऊ लाधे यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. दिनांक 27/3/2025 रोजी परमपूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे दिंडोरी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप तसेच मोफत अन्नदान केले जाते. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात 80% समाजसेवा, 20% अध्यात्म या उक्तीप्रमाणे काम चालते. याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत गुरुमाऊलींच्या वाढदिवसानिमित्त श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे संदीप पाटील व सातगाव येथील गजानन भाऊ लाधे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद सातगाव तांडा, तालुका पाचोरा या शाळेमध्ये वही पेन वाटप करण्यात आले. यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गजानन भाऊ लाधे यांनी स्वीकारले. कडेवडगाव येथील सेवेकरी संदीप पाटील यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना बालसंस्कार या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळेस गायकवाड अप्पा पाचोरा, घोसला येथील रमेश कडू, कडेवडगाव येथील माजी सरपंच अतुल पाटील व तंटामुक्ती अध्यक्ष गजानन पाटील, वडगावकडे येथील व सातगाव येथील माजी सरपंच भरत राठोड, कैलास राठोड, विलास डांबरे येथील ग्रामपंचायत सदस्य, शालेय समिती अध्यक्ष गोरख चव्हाण, ज्ञानेश्वर आडे, सेवेकरी सातगाव तांडा येथील शिक्षक व सेवेकरी शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. तसेच नामदेव गुरुजी यांचा आदर्श शिक्षक म्हणून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामार्फत त्यांचा सत्कार करण्यात आला व गजानन भाऊ लाधे यांनी जिल्हा परिषद शाळा सातगाव तांडा व शिक्षकांनी सेवा केंद्राचे कौतुक केले व सर्वांचे आभार मानले व कार्यक्रम शांततेत संपन्न झाला. गजानन भाऊ लाधे यांनी सर्वांचे आभार मानले.
म्हणा मोठ्याने, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
चरणी वंदन. या मंचावरती उपस्थित आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गजानन भाऊ लाधे, सामाजिक कार्यकर्ते, तसेच या शाळेचे मुख्याध्यापक आणि आपले आदर्श शिक्षक या ठिकाणी आदरणीय आमचे गुरुवर्य आदरणीय जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असं आहे की श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे जे प्रमुख आहे ते म्हणजे परमपूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे दिंडोरी दरबार यांचा 70वा वाढदिवस आहे आणि हा 70वा वाढदिवस 25 तारखेला पापमोचनी एकादशीला या ठिकाणी होता आणि त्या अंतर्गत संपूर्ण केंद्राच्या अंतर्गत किंवा गुरुपीठ अंतर्गत अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले. यामध्ये रक्तदान शिबिर झाले, या काही ठिकाणी आरोग्य शिबिर झाले, काही ठिकाणी आदिवासी भागामध्ये महिलांना साडी वाटप, पुरुषांना कपडे वाटप, खाऊ वाटप, अन्नदान आणि शालेय साहित्य प्रत्येक केंद्रांतर्गत या ठिकाणी वाटप करण्यात आलं. तर याच हेतूतून आम्ही या ठिकाणी गजानन भाऊ आम्ही विचार केला की आपणही परमपूज्य गुरुमाऊलींचे शिष्य आहोत, आपणही स्वामी समर्थ सेवा मार्गाचं काम करतो, तर आपणही काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून गजानन भाऊ आम्ही विचार केला आणि आम्ही 1100 वह्या 1100 पेन या ठिकाणी महाराजांच्या कृपाआशीर्वादानं ज्या ज्या शाळा आपल्या परिसरामध्ये आहे त्या त्या शाळांना या ठिकाणी वाटपाचा हा कार्यक्रम चालू आहे. काल परवा आम्ही नांदगाव तांड्याच्या शाळेमध्ये 100 काहीतरी 150 वह्या या ठिकाणी वाटप केले, पेन वाटप केले. याच्यानंतर वाडी झालं, शेवाळ्या झालं, आता आपली शाळेचा नंबर लागलेला आहे. तर अशा पद्धतीने हे जे काम आहे स्वामी समर्थ सेवा मार्गाचं, 80% समाजसेवा, 20% अध्यात्म या युक्तीप्रमाणे स्वामी समर्थ सेवा मार्गाचं काम चालतं. आणि हे सर्व करून घेणारे गुरुमाऊली आहेत. गुरुमाऊलींनी स्वामी समर्थ सेवा केंद्राचा जो विस्तार केला तो जवळजवळ 7000 स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र देशात, महाराष्ट्रात आणि त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विदेशात सुद्धा स्वामी समर्थांचे केंद्र आहे. परंतु या स्वामी समर्थ सेवा मार्गाचं काम काय आहे की चांगले विचार, सरांनी सांगितल्याप्रमाणे की चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचालो आहे या मार्गाचं, की बालसंस्कार, की जे मुलांवरती योग्य वयात कवळ्या मनावरती चांगले संस्कार झाले पाहिजे, हे काम स्वामी समर्थ सेवा मार्गात चालू आहे. आणि म्हणून मुलं जर त्या ठिकाणी लहान वयामध्ये घडले तर ते देशाचे आदर्श नागरिक घडतात, आदर्श व्यक्तिमत्व घडतात आणि निर्व्यसनी पिढी घडवण्याचं काम.
या संदीप माऊलीने आम्ही एक की बा वाढदिवसानिमित्त आपण प्रत्येक शाळेला 1100 वह्या आणि पेन वाटप करू आणि माऊलींच्या वाढदिवसानिमित्त एक काहीतरी चांगलं काम झालं पाहिजे बा. ज्या मुलांना वह्या पेनाची आवश्यकता आहे, काही शालेय साहित्याची आवश्यकता आहे, गरीब मुलांना आवश्यकता आहे, त्या मुलांना आपण वाटप करू असा हा संकल्प घेतला. आणि त्या संकल्पाचं नियोजन आम्ही 2 वर्षापासून चालू आहे हा विषय. आणि यावेळेस सुद्धा आमची माऊलीने सांगितलं की बुवा यावेळेस आपण करू, आता चालेल आपण करून घेऊ बुवा. आता पहिले आम्ही वाडी शाळेला या सुरुवात केली, त्याच्यानंतर नांदगाव केली, त्याच्यानंतर माऊलीने सांगितलं सातगावची शाळा करून घेऊ बुवा. याप्रमाणे एक एक शाळा ज्या ज्या शाळांचा फॉलोअप येतोय त्या शाळांना आम्ही हा कार्यक्रम घेणार आहे. आणि या कार्यक्रमाचं नियोजन सर्व संदीप माऊलींनी केलं या ठिकाणी. आणि तसेच गुरुजींनी आता आपले नामदेव गुरुजी आपण त्यांना म्हणतो तर आभार की बुवा आम्हाला या ठिकाणी संधी दिली वह्या पेन वाटप करण्याच्या कार्यक्रमाची.
ए बाजूला रे.
तसेच इथे बसलेले सर्व मान्यवर सरपंच, माजी सरपंच, शिक्षक वर्ग यांनी सुद्धा आम्हाला चांगला सपोर्ट केला या कार्यक्रमाला. त्यांचे सर्वांचे आभार मानतो. माझे 2 शब्द संपले.